स्वागत आहे आपले A B D academy या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेडमध्ये आपल्याला तीनशेपेक्षा जास्त जागांसाठी शिपाई व लिपिक या दोन पदांसाठी पदभरती आलेली आहे. यासाठी online अर्ज आजपासून सुरू झालेले आहेत आणि शेवटची तारीख असणार आहे एकवीस एकवीस ऑगस्टपर्यंत तुम्ही online अर्ज भरू शकता. तर online अर्ज तुम्हाला कसा भरायचा आहे याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत, तर नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर चला जास्त व्हिडिओचा वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, online अर्ज करण्यासाठी वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. इथे काही माहिती आहे तुम्ही वाचू शकता आणि नवीन नोंदणी यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे form भरण्यासाठी. त्यानंतर अशा प्रकारचं पेज येईल, इथे तुम्ही पोस्ट सिलेक्ट करू शकता कोणत्या पदासाठी तुम्हाला अर्ज भरायचा आहे. यामध्ये कनिष्ठ लेखनिक म्हणजेच क्लर्क आणि दुसरं पद आहे कनिष्ठ शिपाई. कोणत्याही पदासाठी तुम्ही इथं अर्ज भरू शकता. जसे की उदाहरणार्थ मी कनिष्ठ लेखनिक हे पद सिलेक्ट करतो. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा, जन्मतारीख तुम्हाला इथे निवडायची आहे, दिवस, महिना, वर्ष या स्वरूपामध्ये. ठीक आहे, मोबाईल नंबर, जन्मतारीख टाकली. त्यानंतर पहिलं नाव टाकायचं आहे उमेदवाराचं, त्यानंतर एक ईमेल टाकायचा आहे, आडनाव टाकायचं आहे, पासवर्ड तयार करायचा आहे, तोच पासवर्ड पुन्हा टाकायचा आहे, कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर परीक्षा शुल्क दिसेल, आधार नंबर टाकायचा, आधार नंबर पुन्हा तुम्हाला टाकून कन्फर्म करायचा. हा कॅप्चा दिसत आहे, हा कॅप्चा टाकून रजिस्टर म्हणजेच नोंदणीवरती क्लिक करायचं आहे. त्या अगोदर इथं टिक लावून त्यानंतर नोंदणी करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर पटकन सर्व माहिती टाकून नोंदणी करा यावरती मी क्लिक करतो. त्यानंतर अशा प्रकारचं पेज येईल, इथे ॲप्लिकेशन I D तुम्हाला भेटून जाईल, हा कॉपी करून ठेवा, यावरतूनच तुम्हाला पुढे form भरायचा आहे. त्यानंतर लॉग इन पृष्ठावरती जा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर डायरेक्टली लॉग इन होण्यासाठी ऑप्शन येऊन जाईल. तुम्ही जो पण इथं तुम्हाला I D भेटलेला आहे तो I D टाका. त्यानंतर पासवर्ड जो पण तयार केला होता तो पासवर्ड टाकून लॉग इन करायचं ऑप्शन आहे यावरती क्लिक करा. त्यानंतर तुमचं जे पेज आहे ते लॉग इन होऊन जाणार आहे. आता तुम्हाला या स्वरूपामध्ये इथं form भरायला सुरुवात करायची आहे. अतिशय सरळ आणि सोप्या भाषेमध्ये मी सांगणार आहे. त्या अगोदर नोट्सविषयी माहिती तुम्हाला वरती स्क्रीनवरती दिसत असेल. या पदासाठी तुम्हाला अतिशय कमी किमतीमध्ये तीन ते चार विषयाच्या नोट्स आपण आपल्या टीमकडून उपलब्ध करून देत आहे. तर बघा, अशा प्रकारचे पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येईल. इथे तुम्हाला पहिली स्टेप वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, फोटो, सिग्नेचर आणि त्यानंतर अर्ज तुम्ही बरोबर भरलाय की ते बघून तुम्हाला पुढे form भरायचा आहे. तर पहिली स्टेप कंप्लीट करूया. इथं क्लिक करून सर्व माहिती इथं ऑलरेडी काही आलेली आहे. आता पुढील माहिती आपल्याला भरायची आहे. जसं की इथे खाली वडिलांचं नाव, आईचं नाव, त्यानंतर जर म्हटलं तर वडिलांचं मधलं नाव, ही माहिती तुम्हाला भरायची आहे. पुढे जर म्हटलं तर जन्मतारीख तुम्ही ऑलरेडी टाकलेली आहे. इथं लिंग निवडायचं आहे, विवाहित अविवाहित हे सिलेक्ट करायचं आहे. Mobile number, email I D टाकलेला आहे. पुढे तुम्हाला डायरेक्टली पत्ता टाकायचा आहे, संपूर्ण पत्ता व्यवस्थित टाकायचा आहे, राज्य निवडायचं आहे. त्यानंतर पिनकोड टाकून सेव्ह म्हणजेच जतन करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
त्यानंतर पुढे बघा, आता पुढे आपल्याला एज्युकेशनल डिटेल टाकायचे आहे. इथं यामध्ये दहावीची माहिती टाकायचं, बोर्डाचं नाव, ठीक आहे. इथं बोर्डांची नावं दिलीत, पुणे, नागपूर, मुंबई, ठीक आहे. अशा प्रकारचं तुम्ही बघा, ते तुम्हाला बोर्डाचं नाव, उत्तीर्ण वर्ष, ग्रेड, टक्के आणि वर्ग, पास आहे की फर्स्ट सेकंड श्रेणीमध्ये पास आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. अशा स्वरूपामध्ये बारावी, डिग्री या देखील पदांची तुम्हाला माहिती टाकून घ्यायची आहे. अशा प्रकारची सर्व माहिती टाकून झाल्यानंतर डिग्रीची देखील माहिती टाकायची आहे, वर्ष, टक्के आणि अशाच प्रकारचं तुम्हाला ग्रेड कोणती भेटली ती माहिती तुम्हाला टाकायची आहे. पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर पोस्ट ग्रॅज्युएशनची देखील माहिती टाकू शकता. खाली एम एस आय टी किंवा संगणकाचं काही ज्ञान असेल त्याची माहिती टाकू शकता. त्यानंतर तुमच्याकडे काय स्किल आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तुमची टायपिंग झाली असेल मराठी, इंग्रजी, ती तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. तुम्हाला लघुलेखनाचा तुमचा स्पीड किती आहे ते तुम्ही इथं टिक करू शकता. ठीक आहे, तर ही ऑप्शनल आहे. जर तुमच्याकडे हे सर्टिफिकेट असेल तर तुम्ही हे देखील देऊ शकता, कामाचा अनुभव देऊ शकता. याचे तुम्हाला थोडेसे एक्स्ट्रा चार ते पाच टक्के मार्क इथं एक्स्ट्रा बघण्यासाठी भेटणार आहे. तुमचा पहिल्यांदा विचार केला जाणार आहे, जे की आपण जाहिरातीमध्ये वाचू शकता, त्यांना इथं प्राधान्य दिलं जाणार आहे पहिले. ठीक आहे, जास्त काय नाही, तीन ते चार किंवा पाच टक्के प्राधान्य असतं, जास्त नाही आहे. ठीक आहे, कोणत्याही शाखेतील पदवीधर असतील ते या पदासाठी अर्ज भरू शकता. आणि हे बाकीची माहिती तुमच्याकडे असेल किंवा हे स्किल टेस्ट असतील तुमच्याला तुम्हाला थोडेसे जास्त प्राधान्य दिले जाईल. त्यानंतर पुढे सेव्ह करा, जतन करायचं ऑप्शन आहे, इथे आपण क्लिक करणार सर्व माहिती टाकून झाल्यानंतर. बघा पुढे आल्यानंतर पुढे आता काय काय टाकायचं आहे, इथं आपल्याला उमेदवाराचा फोटो अपलोड करायचा आहे. फोटो मी पटकन अपलोड करून घेतो. ठीक आहे, फोटो आपल्याला अपलोड करण्यासाठी फोटोविषयी माहिती इथं सर्व दिलेली आहे, जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. फोटोची साईज वगैरे फोटो मी इथं अपलोड करून घेतलेला आहे. तुम्हाला अपलोड करण्यासाठी प्लसचं ऑप्शन आहे, तिथे क्लिक करायचं आणि अपलोड करायचं आहे. अशा स्वरूपामध्ये सिग्नेचर म्हणजे सही आणि आधार कार्डचा पहिला आपली पहिली जी बाजू आहे ती आधार कार्डची इथं अपलोड करायची आहे. तर पटकन हे देखील मी अपलोड करून घेतो, जेणेकरून पुढील आपण माहिती बघूया. तर बघा सिग्नेचर आणि इथं आधार कार्ड अपलोड केलं आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टचं ऑप्शन आहे, मी इथं क्लिक करणार. इथे क्लिक केल्यानंतर आपला जो अर्ज आहे तो तुम्हाला संपूर्ण अशा प्रकारचा दिसून येईल, जो की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. व्यवस्थित बरोबर असेल तर तुम्ही लगेच इथं अर्ज सबमिट करू शकता. त्यासाठी सेव्ह अँड नेक्स्टचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करून तुम्हाला डायरेक्टली आता पेमेंट करायचं आहे, इथे येसवरती क्लिक करून पेमेंट करायचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता online माध्यमाने तुम्ही कोणत्याही मार्गाने पेमेंट करू शकता. भरपूर ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत, जे पण तुम्हाला वाटतं PhonePe, U P I, net banking, debit card, credit card अशा प्रकारचे जेवढे पण ऑप्शन आहे ते सर्व तुम्हाला इथे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तुम्ही कोणत्याही मार्गाने online पेमेंट करू शकता, जे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. इथं यू पी आयचं ऑप्शन आहे, पुढे जर म्हटलं तर नेट बँकिंग आहे, क्रेडिट डेबिट कार्डचं ऑप्शन आहे, क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही पेमेंट करू शकता.
हे सर्व ऑप्शन तुम्हाला दिसून येतील. तुम्हाला फक्त पेमेंट करायचे आणि त्यानंतर तुमच्या ॲप्लिकेशन जो आहे त्याची प्रिंट तुम्हाला घ्यायची. या व्यतिरिक्त जास्त काय आता करण्याची प्रोसेस राहिलेली नाही आहे. तुमचा form सर्व भरून झालेला आहे, फक्त पेमेंट करून आणि ॲप्लिकेशनची प्रिंट घ्यायची आहे. आता ती तुम्हाला कशी भेटणार हे देखील मी तुम्हाला सांगतो. पेमेंट झाल्यानंतर डि रिडायरेक्ट तुम्हाला केलं जाईल पहिल्या पेजवरती जिथं आपण form भरतो तो तिथं, जे की मी तुम्हाला पुढे ते देखील या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारची पेमेंटची प्रो प्रोफाईल आहे. इथून तुम्ही पेमेंट करू शकता online माध्यमाने. पेमेंट झाल्यानंतर रिडायरेक्ट केलं जाईल तुम्हाला पहिल्या पेजवरती. जाहिरातीमध्ये बघा आता अशा प्रकारचंही तुम्हाला जे होम पेज दिलेलं आहे इथून देखील तुम्ही लॉग इन होऊ शकता. इथे थोडक्यात माहिती दिलेली आहे जी की आपण बघू शकता. पेमेंट आता बाकी आहे. आता पेमेंट करून फक्त प्रिंट घ्यायचं आहे. संपूर्ण form कसा भरायचा सांगितलेलं आहे. त्यानंतर एक्झाम कार्ड वगैरे त्याच्याविषयी माहिती दिली आणि शेवटची जी स्टेप आहे रिझल्ट अशा प्रकारचं, म्हणजे तुम्हाला जो log in I D password दिला त्यावरती तुम्हाला इथून पुढे फॉर्मविषयी संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. तर अशा प्रकारचा तुम्ही अर्ज भरू शकता. पेमेंट केल्यानंतर प्रिंट तुम्हाला लगेच बघण्यासाठी ऑप्शन येऊन जातं. ॲडमिट कार्ड आल्यानंतर एक्झाम कार्ड तुम्ही इथं डाउनलोड करू शकता म्हणजेच, आणि त्यानंतर रिझल्ट म्हणजेच तुमचा रिझल्ट काय आहे ते देखील तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारचा जिल्हा सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये भरती आलेले, त्यासाठी तुम्ही अर्ज भरू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. आणि सातारा मध्यवर्ती बँक भरतीसाठी आपण मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी या सर्व विषयांच्या नोट्स काढलेल्या आहेत. त्या पी डी एफ फॉर्मॅटमध्ये सर्व विषयांच्या नोट्स तुम्हाला एकशे एकोणपन्नासमध्ये भेटतील. तर त्यासाठी पेमेंट नंबर दिलेला आहे एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती पेमेंट करून याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा. त्यानंतर पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्हाला या सर्व नोट्स भेटून जातील. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.